मध्ये तुम्ही तिकीट दिलं पाहिजे. त्यावेळेस ते आश्वासन द्यावं लागलं. त्यामुळं ठीक आहे, नाही एक दोन उमेदवारांच्या बाबतीत नाही नाही गुंट बरोबर आहे, ते बोगस काम कुठं झालं असेल त्याच्या तक्रारी तुम्ही जर केल्या असतील तर त्याच्या करेक्टिव्ह ॲक्शन आपण घेऊ, त्याच्याबद्दल काही हे नाही.
मोठ्या प्रमाणात त्या बोगस काम करणार नाही. केलं केलं त्यांच्या तुमच्याकडून घेणार आहे मी आता.
परंतु सर्वसाधारणपणे सगळेच उमेदवार हे
नाही, बाकीचा उमेदवार म्हणजे आहे चांगले, पण जे आहेत ते सांगा तुम्ही.
चांगलं देण्याचा प्रयत्न केलेला आहे.
नावा सगळं सांगितलं दोन आक्रमण.
ठीक आहे ना, मग एखादा असू शकतं ना, एखादा अपवाद असतोच नेहमी.
दादा,
नियमाला अपवाद असतो तसा एक अपवाद असेल कदाचित.
चाऊल ज्यावेळेस पाय उतार झाले नगरपालिकेचे, त्यानंतर आपण शेख मंजूर यांना घेऊन नगरपालिकेमध्ये सत्ता प्रस्थापित केली.
काही सुरुवातीच्या काळात आपण उपाध्यक्ष असताना मुंडेताईच्या नेतृत्वाखाली काम केलं आणि नंतर जेव्हा रितसर नगराध्यक्षपदाची निवडून झाली त्याच्यानंतर शेख मंजूर.
शेख मंजूर ज्यावेळेस अध्यक्ष झाले होते त्यावेळेस तुम्ही घोषणा केली होती की नगरपालिकेचा कारभार हा पूर्णपणे पारदर्शक होईल. त्यानंतर मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार नगरपालिकेमध्ये झाले आणि त्याची राज्यस्तरीय चौकशी ही स्थापित करण्यात आली.
अजिबात नाही, हे सगळं नाही
याबाबत आपलं म्हणणं काय?
नाही, असा काही प्रकार नाही आहे. नगरपालिकेमध्ये जी काही कामं झालेली आहेत ती खुल्या पद्धतीनं, टेंडर पद्धतीनं, जे सरकारचा नियम आहे आणि बिलं देताना थर्ड पार्टीचं ऑडिट कंपल्सरी असल्याशिवाय एक रुपयाचंही बिल आम्ही काढलेलं नाही, ते आम्ही पाळलेलं आहे ते बंधन. आणि राज्यस्तरीय वगैरे कुठलीही चौकशी माझ्या तरी माहितीत सध्या प्रलंबित नाही.
5 सदस्यीय प्रलंबित आहे.
नाही
5 सदस्यीय समिती जी राज्य शासनाने तयार केली होती.
नाही, माझ्या तर माहितीत तसं काही नाही आहे. पूर्वीच्या काळात ते झालेलं होतं.
नाही नाही नाही, त्यानंतरची भोसलेच्या काळात.
नाही, अजिबात नाही. अशी काही चौकशी समिती नेमलेलं मला तरी माहिती
दादा, थर्ड पार्टी ऑडिटमध्ये सगळ्या डबल डबल कामं झालेले, कामं झाले नाही त्या ठिकाणी, कामं झालेले नाही.
नाही. आता काहीतरी गैरसमज आहे.
थर्ड पार्ट नाही, third party
third party audit हे इंजिनिअरिंग कॉलेज किंवा पॉलिटेक्निक गव्हर्नमेंट कॉलेज यांचं केलेलं आहे.
पॉलिटेक्निक कॉलेज बीडने केलेले आहेत ऑडिट.
आणि आता तुम्ही थर्ड पार्टी ऑडिटवर विश्वास ठेवणार नाही तर मग कोणाकडनं करून घ्यायचं, हा प्रश्न आहे ना.
नाही, थर्ड पार्टी ऑडिट
जसं रितसर एखादं बिल देण्यापूर्वी थर्ड पार्टीचा ऑडिट रिपोर्ट क्वालिटीच्या बाबतीत, क्वांटिटीच्या बाबतीत घेतला जातो, तेवढंच एक माध्यम आहे आपल्याला चेक ठेवण्याचं.
नाही दादा, कामाबद्दल नाही, कामाची क्वालिटी कशी असेल, परंतु त्या ठिकाणी कामच झालं नाही, तेच काम दुसऱ्या कामात तेच काम दाखवले.
तेव्हा काही ठिकाणी रस्ता खराब झाल्यानंतर पृष्ठभाग जो असतो फक्त 2 ते 3 इंचाचा पृष्ठभाग, ते सुद्धा रितसर काम आपल्याला घेता येतं.
अशा घटना आहे दादा.
म्हणजे पूर्वी सिमेंट रस्ता झाला आहे पण आता थोडासा नादुरुस्त झाला आहे किंवा खड्डे पडले, त्या ठिकाणी एक 3 इंचाच्या लेअरची सुद्धा काही कामं झालेली आहेत. त्याच्यामुळे ती काही बोगस आहेत असं नाही, ती कामं नव्याने झाली, त्याचं थर्ड पार्टी ऑडिट झाले, त्यामुळं म्हणजे शंका घ्यायचं काही कारण नाही.
नाही, शंका नाही, इथं नालीच नाही, तिकडची नाली घेतली.
आता असं इथं तिथं असं काही तिथं उत्तर मला
नाही
ठीक आहे दादा,
नाही आहे दादा, मी सांगतो तुम्हाला.
देता येणार नाही. ऐका ना, असे प्रकरण असतील तर त्याची रितसर त्याची तक्रार व्हायला पाहिजे होती, परंतु मी तुम्हाला जबाबदारीनं सांगतोय की एक रुपयाचंही बिल नगरपालिकेमध्ये थर्ड पार्टी ऑडिट शिवाय झालेलं नाही.
असे तर भरपूर प्रकरण आहेत. दादा, प्रश्न एक होता असा प्रश्न, अध्यक्षपदाचे उमेदवार आणि जे आतापर्यंत राष्ट्रवादीचे शहर अध्यक्ष राहिले त्यांच्यासाठी की त्यांनी या प्रश्नाचं उत्तर द्यावं की त्यांचं नगरपालिकेत आतापर्यंतचं योगदान काय आहे?
नगरपालिकेचं योगदान नसतं, पक्षात योगदान असतं. जेव्हा आपण उमेदवारी देतो तेव्हा त्या संस्थेतलं योगदान आपण बघत नाही. तो पक्षाचं अध्यक्ष म्हणून त्यांनी यशस्वीरित्या काम केलेलं आहे आणि आता त्यांना पक्षाच्या माध्यमातून हे नेतृत्व करण्याची संधी आहे.
पक्षाच्या माध्यमातून त्यांनी नगरपालिकेसाठी काय केलं आतापर्यंत?
त्यांनी काय काम केलं नगरपालिकेत तर काहीच केलं नाही, कारण ते नव्हतेच तिथे. तर आता त्यांना संधी देतोय.
नागरी समस्यांच्या बाबतीत किंवा कशाच्या बाबतीत पक्षाच्या माध्यमातून त्यांनी काय केले नगर परिषदेसाठी हे विचारते.
नाही, तो प्रश्न त्यांना विचारा,
मग त्यांनाच विचारतोय मी,
ते उत्तर देऊ शकतील.
त्यांनाच विचारतोय.
परंतु ते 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 कुठेही नगरपालिकेत नसताना नाही, फार पूर्वी राहिलेले.
हा प्रश्न मी त्यांनाच विचारलाय दादा. नाही, जे नगरसेवक राहिले त्या अगोदर
तो काळ फार 15-20 वर्षापूर्वीचा होता. ते माझ्याच पक्षाच्या वतीने नगरसेवक होते, त्यावेळी मी भाजपमध्ये होतो, ते भाजपचे नगरसेवक होते. परंतु निश्चितपणानं नगरपालिकेमध्ये काम करण्याचा त्यांचा अनुभव आणि पक्षाचं त्यांचं काम बघूनच आम्ही ही उमेदवारी निश्चित केलेली.
दादा.
प्रश्न अनुत्तरित राहतो.
दादा, माजलगावच्या नागरिकांचा अत्यंत जिव्हाळ्याचा प्रश्न असलेला बाजारतळाचा जो प्रश्न आहे बाजाराच्या जागेचा, तो मागच्या 20 वर्षापासून अद्यापही तो निकाली लागलेला नाही. मला वाटतं मंजूरच्या काळामध्ये आपण वैशिष्ट्यपूर्ण योजनेतून 1 कोटी रुपयाचा निधी पण मंजूर केलेला होता बाजारतळासाठी हे करण्यासाठी. त्या निधीचाही म्हणजे उणीव कुठं झालाय?
ज्या सांगतो, उत्तर देतो ना, मला उत्तर देतो. ज्या ठिकाणी बाजाराची जागा दाखवलेली आहे त्या जागेवर संपूर्ण नागरीकरण झालेलं आहे. त्याच्यामुळं ती घरं दारं पाडून त्या ठिकाणी बाजार बसवायचं शक्य नाही. इतर जागा शासनाच्या वतीनं बाजारासाठी उपलब्ध करून द्यावी असा प्रस्ताव आहे. त्याचा पाठपुरावा करून भविष्य काळात त्या ठिकाणी 2 एकरवरती बाजारतळ करण्याचा आमचं या ठिकाणी जाहीरनाम्यामध्ये ते एक आश्वासन असेल.
कुठल्या जागेचा प्रस्ताव दिलेला आहे?
दादा, आपली एक मागणी होती की माजलगाव
आपले बायपासला 2 एकर जागा आहे शासनाची, खजानेसाठी घेतलेली रिझर्व आहे. त्याच्यावर खजानेचं काही काम नाही, खड्डा नाही. गोविंद बजाजच्या शेजारी लागून 2 एकरची जागा आहे, त्या ठिकाणी बाजार तळाची बाजार विकसित होऊ शकतो. एकेकाने विचारा प्लीज, शांततेने, मला भरपूर वेळ आहे.
माजलगाव शहरातील 100 फुटाच्या रस्त्याचं काय झालं दादा?
तुमच्या सगळ्या
100 फुटाचा जे रुंदीचा रस्ता होणार होता माजलगाव शहरातून, जे 100 फूट रुंदीचा रस्ता होणार होता.
कशाचा त्याच्या बाबतीमध्ये आत्ताच नॅशनल हायवेच्या विभागामार्फत जवळजवळ 25 कोटी रुपयाचा नाल्याचा प्रस्ताव हा शासनाकडे मंजुरीसाठी पाठवलेला आहे. त्याच्या माध्यमातून एकदा नालीचं काम झाल्यानंतर 100 फूट रुंदीचा तो रस्ता होईल. नाल्याचं काम त्यावेळेस झालेलं नव्हतं आणि ते माझ्या काळात नव्हतं झालं तो रस्ता.
आपलीच मागणी होती दादा.
माझी मागणी आहे, बरोबर आहे ना, मी त्याचा पाठपुरावाही केलेला आहे. त्याला जवळजवळ 25 कोटी रुपयाचा निधी लागणार आहे. आणि मग ते सगळं पाणी आता जे आपण वॉटर ट्रीटमेंट प्लांट करतोय, सुवेज ट्रीटमेंट प्लांट, त्याच्यामध्ये त्याचं प्रोसेसिंग होऊन नदीला सोडलं जाईल. त्याच्यासाठी नव्यानं प्रस्ताव केलेला आहे. म्हणजे बायपासचा रोड आणि शहरातला जुना रस्ता या दोन्हीकडं नाल्याचा एस्टिमेट केलेलं आहे, ते सादर झालेलं आहे, त्याला मान्यता मिळेल मार्च पुढे.
हे झालं
माजलगाव शहरामध्ये आपण ज्या स्ट्रीट लाईट लावलेल्या आहेत गेल्या 7-8 महिन्यांपासून बंद आहे. ते चालू करण्यासाठी आपण काही प्रयत्न केलेत का आमदार या नात्यानं?
नाही, मला आजच कळते ते बंद आहे ते. आता मी लक्ष देईन.
दादा.
आणि दुसरा प्रश्न, ज्या की
युती
हा,
नगरपालिकेमध्ये घंटागाड्या
संदर्भात काय विचार झाला
युती संदर्भात विचार झाला
एक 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 एक
नगरपालिकेमध्ये ज्या घंटागाड्या खरेदी केलेल्या आहेत परंतु दुरुस्ती अभावी धुळखात पडलेल्या आहेत, त्या आपण दुरुस्त करणार का आमदार या नात्यानं?
आमदाराचं काम नाही ते दुरुस्त करायचं.
हा, ते प्रशासनाला तुम्ही सांगाल का?
तुम्ही गल्लत करताय माझ्या कामात आणि नगरपालिकेच्या कामात, ते प्रशासकाचं काम आहे. मी निश्चितपणानं त्याची माहिती घेईल आणि त्यांना योग्य त्या सूचना देईल.
युती संदर्भात आपलं काही
नाही, युती काही होऊ शकलेली नाही. युती वरिष्ठ पातळीवर व्हावं असं ठरलं होतं. अजितदादा आणि पंकजाताई आणि शिवसेनेचे ज्येष्ठ नेते आदरणीय एकनाथजी शिंदे यांची चर्चा होऊन ते ठरणार होती, परंतु काही बीड जिल्ह्यात कुठंच युती दिसत नाही सध्या तरी. आणि आता वेळ थोडा राहिला म्हणून आपण प्रत्येक पक्ष आपला स्वबळावरती या ठिकाणी लढेल असं दिसतंय.
दादा, नाट्यगृहाची जागा उपलब्ध आहे, तुमच्या हाताने उद्घाटन झाले, परंतु अद्याप झालं नाही, काय कारण आहे?
कामाला सुरुवात झालेली नाही, त्या कॉन्ट्रॅक्टरला टेंडर अवॉर्ड झालेलं आहे, परंतु कामाला सुरुवात होऊ शकली नाही पावसामुळे. आता पावसाळ्यानंतर ते कामाला सुरुवात होणार.
दादा, 2-2.5 वर्ष झाले उद्घाटन
नाही नाही, दुसरं गल्लत करताय ते. आपण पहिलं माझ्या हाताने उद्घाटन केलं होतं ते सिद्धेश्वरच्या त्या जागेमध्ये
जागेमध्ये. सिद्धेश्वरची जागा नाही ती, ती नगरपालिकेची
नगरपालिका
नगरपालिकेचं, ते सिद्धेश्वर हायस्कूलच्या
शाळेच्या समोर.
शाळेच्याच बाजूला
कंपाऊंडमध्ये,
कॉलेजच्या बाजूला.
कॉलेजच्या बाजूला.
कंपाऊंड ठीक आहे ना, त्याचं टेंडर झालेलं आहे. आता 6 कोटी रुपयाचं नाट्यगृहाचं टेंडर झालेलं आहे आणि ते आता पावसामुळे ते काम सुरू होऊ शकलं नव्हतं. शादीखान्याचंही काम प्रगतीपथावर आहे. अशा विविध कामं प्रगतीपथावर आहे.
नाट्यगृहाच्या बाबतीत चर्चा अशी बाहेर झाली की बाबा नाट्यगृह ज्यांनी प्रस्तावित केलं होतं किंवा त्याच्यासाठी पैसा उपलब्ध झाल्याच्या नंतर त्याचं श्रेय घेण्यासाठी म्हणून काहीतरी हे झाले आणि त्याच्यातून ते नाट्यगृहाचं बांधकाम पेंडिंग पडलं.
नाही, तसं काही नाही, वर्क ऑर्डर इश्यू झालेली आहे.
फक्त पावसाळ्यात ते काम आपल्यालाही माहिती आहे, 8 दिवसापर्यंत पाऊस होता, त्यामुळे ते काम सुरू होऊ शकलं नाही. आता सुरू होईल ना, पावसाळा संपलेला आहे, त्याला सुरू व्हायला काही म्हणजे ह्याची अडचण नाही ना, म्हणजे कशाची आचारसंहितेची काय अडचण नाही, पूर्वी झालेलं आहे, ती वर्क ऑर्डर झालेली आहे, त्याचं काम आपण सुरू करू, उद्घाटन होणार नाही परत आता, पण कामाला मात्र सुरुवात.
एक मंदिरात रोडचा एक रस्त्याचं काम 6 महिन्यापासून बंद आहे, त्याच्यामुळे थोडं मंदिरात गाडी बंद आहे तिकडे जाण्यावर.
थोडासा निधी ते कामही लवकर सुरू होईल, कारण की दुसरा टप्पा जो मिळायला पाहिजे होता अनुदानाचा तो शासनाकडनं अद्याप प्रलंबित आहे. पहिला जो काही मिळाला होता टप्पा त्याच्यातली कामं पूर्ण झालेली आहेत, नालीची आणि रस्त्याची कामं. आता दुसरा टप्पा आजच काही निधी आलेला आहे त्याचा 1-2 दिवसापूर्वी, तेव्हा कॉन्ट्रॅक्टरला बोलवून आणि सीओना सांगून ती कामं आपण सुरू करू शकतो.
ते खांद्यामुळे ते बस बंद झाली त्या गावची बस मंदिराची.
तो ते घ्यायला सांगितलं प्राथमिक. आता जे काही 2 कोटी 2.5 कोटी रुपयाचा निधी झाला आहे त्याच्यात तो रस्ता करून घ्या असं सूचना दिली.
आमदार साहेब, आपल्या पंचायत समितीकडे जाणार रस्त्याचं स्वच्छता नाही बरं, तिथं म्हणजे घाण सारखं रोड नाही का रोडाच्या क्वार्टर
स्वच्छतेचं कॉन्ट्रॅक्टर कोण आहे ते तुम्हाला माहीत नाही अशी परिस्थिती आहे. मला मान्य आहे काही समस्या आहे, मी काय म्हणत नाही की पूर्ण 100% व्यवस्थित चालू आहे, कारण या माजलगावमध्ये अशी पद्धत आहे की कॉन्ट्रॅक्ट एकाला काम करणारा दुसराच, तर तिथं कोणाचे ट्रॅक्टर चालतात ते बघा, म्हणजे लक्षात येईल तुम्हाला.
भरपूर हे आहे.
कॉन्ट्रॅक्टरचा सब कॉन्ट्रॅक्टर आणि त्याचा एजंट आणि त्याचा काय अजून काय हो ना, ते काय ते अशी पद्धत आहे इथं माजलगावमध्ये. मूळ कॉन्ट्रॅक्टर कोण आहे तर चेहराच बघायला मिळत नाही.
नाही
पोट मुकादम, मुकादम, अजून त्याच्या खालचा मुकादम चालू आहे.
कोणत्याच कामाचं नाही. नाही दादा, माझं कोणत्याच कामाचा केलेला कॉन्ट्रॅक्टर मिळत नाही, सगळे नगरसेवकच काम करते.
सगळे नगरसेवकच काम करतो, कॉन्ट्रॅक्टर भेटत नाही.
ओरिजिनल कॉन्ट्रॅक्टर कोणता आहे माहितीच नाही, कोणत्याच कामाचा नाही भेटत.
हे बी करायचं.
तुमच्यापासून माहिती लपवली जाते मला.
नाही, शोध घेतो ना आम्ही दादा, शोध घेतो पण हे समोर येतं, नगरसेवकच समोर येतो.
मग आम्हाला शोध घ्यायला गेलं की नगरसेवकच समोर येतात आमच्या.
नगरसेवक चांगलं काम करून घेतात उभा राहून,
हा.
म्हणून ते तुम्हाला तिथपर्यंत जाऊन देत नाहीये, कारण की ते स्वतः करतात, ते आम्ही करतोय.
ते स्वतः इतके कार्यतत्पर नगरसेवक आहे की ते स्वतः उभं राहून काम करतात.
बराबर बराबर.
मानू
प्रश्नाचं उत्तर दिलं नाही पण शहर अध्यक्ष
चला घ्या
बाजारात जायचं काय?
नाही, शहराध्यक्षपदाचं एक चांगला उमेदवार व्यापारी
जागा घेतली
हो दादा, बाजारात जायचं आम्हाला बोलू द्या.
माणूस आम्ही दिलेला आहे. त्यांचं काही पोट नगर परिषदेवर अवलंबून नाही. नगरपालिकेमध्ये ते दिल्यानंतर गेल्यानंतर आणि सर्व नगरसेवकाच्या मदतीनं त्या ठिकाणी चांगला कारभार आम्ही करू, एवढंच मला आश्वासन आहे.
दादा, बाजाराच्या जागेबद्दल काय
मी सांगितलं ना तुम्हाला,
कोणती कोणती जागा?
बायपासला 2 एकर जागा आम्ही शोधली आहे. बायपासला खदानी खदानीची जागा.
खदानीची ते गोल.
ही शासनाकडनं नगरपालिकेत
नाही, ती जागा अजून ती जागाच ॲक्वायर झाली नाही ती जागा, कारण तिचा जी नकाशा आहे ती जी जागा मोजली नकाशा रद्द झाला आहे. ते त्यांनी मोजली का दगडखान्याची जागा, ती जागा निश्चित नाही त्या जागेची.
नाही आहे.
नाही झाला जागा.
मोजणी नकाशा आहे, ती जागा शासनाच्या ताब्यात आहे, एवढं मी सांगतो.
मोजणी नकाशा रद्द झाला. नुसती काय ह्याचं रद्द झालं.
नाही, तहसीलच्या ताब्यात आहे ती मोकळी जागा आहे, डोळ्याला दिसते ती जागा, डोळ्याला दिसते ना जागा.
ती जागा घेतली का ते रद्द झाला नकाशा. चुकीच्या पद्धतीनं मोजणी केलेली आहे आणि ते रद्द झाला ते.
नाही, मला काही माहित नाही, रद्द नाही वगैरे काही नाही झालेला.
आणि शासनाची जागा
आता तुम्ही म्हणता रद्द झाला, मी म्हणतो रद्द झालेली नाही, ती जागा आहे, प्रत्यक्षात डोळ्याने दिसते ती जागा.
जागा आहे.
आणि त्याचे कागदपत्र द्या, दाखवा मला रद्द झाले.
रद्द झाले.
निश्चित जागा कोणती ती नाही ना, नाही.
अहो, ते मोजणीचं काम आहे ते.
दादा, शहराचा पुढील 5 वर्षाचा विकास आराखडा काय आहे नेमका?
तो आम्ही आमच्या जाहीरनाम्यातून देऊ.
बरं.
सांगितलं मी, उल्लेख केला, पाणी पुरवठ्याचं काम पूर्ण करणं, 175 मानसी पाणी पुरवठा जनतेपर्यंत पोहोचवणं, सांडपाण्याची आणि सिवेजची व्यवस्था करणं, त्याला ट्रीटमेंट प्लॅन करून ते पाणी नदीत सोडणं, हे 2 मेजर प्रकल्प आहेत.
बरं.
आणि रस्त्या नाल्याची कामं तर कायमस्वरूपी चालूच राहणार आहेत. ते काही न संपणारी काम आहे.
दादा, दादा.
जरा कार्यकर्त्यांना विनंती आहे, ही पत्रकार परिषद आहे, आपण बाजूच्या हॉलमध्ये थांबण्याची व्यवस्था केलेली आहे.
कार्यकर्ते गुन्हा गुन्हा काय उपयोग?